बराच वेळा पेशंट विचारतात की डॉक्टर साहेब, माझं पोट दररोज एकदा साफ होतं तर तेवढं पुरेसं आहे ना, आणि त्याचा काही डायबिटीस किंवा वजनावर काही त्याचा परिणाम होतो का? तर हे ऐकून एक गोष्ट मला स्पष्ट करावी वाटते की पोट साफ होणं म्हणजे शरीरातलं उरलेलं अन्न बाहेर टाकणं असं अजिबात नाही आहे फक्त, तर तो एक आपल्या एकूण आरोग्याचा आणि आपल्या मेटाबॉलिझमचा एक महत्त्वाचं एक दार आहे. जर आपण समजा पोट रोज एकदा साफ झालं, पण ते जर पूर्णपणे अगदी सहज आणि वेळेवर जर साफ होत असेल ना, तर हे अनेक लोकांसाठी पूर्णपणे अत्यंत हे नॉर्मल गोष्ट आहे. जर त्याचं स्वरूप असं असेल की बाबा पोट व्यवस्थित पूर्ण साफ होत नाही आहे किंवा पोट थोडंसं फुगल्यासारखं जाणवतं, गॅसेस होतात, पोटामध्ये थोडासा जडपणा राहतो, जर असं जर असेल तर ते पचनतंत्र जे आहे आपलं तर ते नीट न चालण्याचं लक्षण असू शकतं. आता याचा साखर आणि वजनावर काय परिणाम होतो का? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर आपल्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिन्स तयार होतात तर ते टॉक्सिन्स, अपचन झालेलं अन्न आणि पित्त जमा होऊन आपल्या शरीरामध्ये एक प्रकारे सूज किंवा ज्याला इन्फ्लामेशन म्हणतो आपण, तर ते शरीरामध्ये वाढतं आणि ही सूजच हळूहळू मग पुढं इन्सुलिन रेझिस्टन्सचं कारण बनते, म्हणजे साखरेचा नीट उपयोग याच्यामध्ये होत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे पचन नीट जर झालं नाही तर जे काही व्हिटॅमिन्स असतात, जे काही मिनरल्स असतात, जे फायबर्स असतात, तर त्याचं व्यवस्थित शोषण होत नाही, त्यामुळं शरीराला आपल्या ऊर्जा कमी वाटते. अनेक जणांना त्याच्यामुळं थकवा येतो, कधी कधी साखर कमी होणे, कधी अचानक ती साखर वाढणे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पोट नियमित साफ होत नाही त्यावेळेस आपलं शरीर साठवण्याच्या मोडमध्ये जात असतं, त्यामुळं वजन अडकून राहण्याची शक्यता ही जास्त असते. मग याच्यावर उपाय काय, तर सगळ्यात पहिलं म्हणजे फायबरचा योग्य वापर करा, जसं की सालीयुक्त डाळी, हरभरा, स भाज्या भरपूर, गरजेनुसार उसळी, थालपीठ, भाज्यांचं कडधान्यांचं योग्य संयोजन करून दुपारच्या जेवणामध्ये अगदी व्यवस्थित ताक, जमलं तर योग्य प्रमाणामध्ये तूप, पाणी पुरेसं प्या आणि दोनच जेवणाच्या वेळा ठेवा. दोन जेवणामध्ये एक एक ग्लास व्यवस्थित पाणी प्या. रोज अगदी एक वेळ ठरवून तुम्ही पोट साफ होण्यासाठी जा आणि तेही मोबाईलशिवाय. थोडक्यात काय तर पोट साफ होणं आणि तेही पूर्ण आणि आरामामध्ये हे साखर आणि वजन नियंत्रित करण्यासाठी लागणारं एक डेली मेडिटेशन आहे असं समजून घ्या. सिस्टीम जर नीट चालली ना तर शरीर नक्कीच सुधारतं आणि औषधंसुद्धा कमी लागतात. धन्यवाद.